पुसद येथील आदिवासी समाजावर होणाऱ्या ST प्रवर्गातील घुसखोरी आणि अन्य अन्यायाविरोधात आदिवासी बंधूंनी रस्त्यावर उतरून जोरदार निषेध नोंदविला. पुसद शहरातील प्रमुख मार्गावर हजारो आदिवासी बंधूंनी सहभाग घेत मोर्चाचे रूपांतर सभेत केले.
आदिवासी आरक्षण उलगुलान मोर्चाने पुसद शहर गजबजून टाकले. आदिवासी समाजाच्या लोकांनी आपल्या 14 मागण्यांसह रस्त्यावर उतरून निषेध नोंदविलाय. मोर्चा यशवंत रंगमंडीत संपत येथे मोठ्या संख्येने आदिवासी बंधूंनी सहभाग नोंदविला. मोर्चाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ST प्रवर्गातील घुसखोरी थांबविणे आणि आदिवासी समाजाचे हक्क सुरक्षित करणे. या मोर्चात सहभागी झालेले नेते आणि आमदार यांनी आंदोलकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या ऐकल्यात. मोर्चा दरम्यान आदिवासी बंधूंनी जोरदार घोषणा केल्यात आणि प्रशासनाकडे आपले प्रश्न मांडलेत. स्थानिक नागरिकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला, ज्यामुळे पुसद शहरामध्ये शांततेत परंतु प्रभावी निषेध नोंदविला गेलाय.
बंजारा समाज जो आहे, हा बंजारा गोंड समाज, आदिवासी समाज गुण्या गोविंदाने राहतो. या गुण्या गोविंदाने राहणाऱ्या समाजातल्या नेत्यांनी या समाजाच्या लोकांना सांगितलं पाहिजे की ते त्यांच्या हक्कासाठी लढत आहे, ते यांच्या हक्कासाठी लढत आहे. आम्ही आदिवासीमध्ये जन्माला आलो, आम्ही आदिवासीच्या संरक्षणासाठी लढू.
आम्ही आदिवासीच्या या परिशिष्टामध्ये सुरुवातीपासून आहोत अशा पद्धतीचा उद्घोष करून हे आरक्षण या ठिकाणी मागतायत. हे मुळातच असंवैधानिक आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950मध्ये भारतीय संविधान या देशाला अर्पण करत असताना देशाच्या या संविधानामध्ये अनुसूची 13मध्ये त्या तत्कालीन परिस्थितीमधला असणाऱ्या सर्व रेकॉर्ड्स नियमबाह्य केलेले आहे, कालबाह्य केलेले आहेत. त्याच्यामुळे कुठलीही सूची, कुठलंही गॅजेट, कुठलंही प्रकरण त्या ठिकाणी या आरक्षणाला त्या ठिकाणी बाधा करू शकत नाही, लागू होऊ शकत नाही. मानववंशशास्त्रज्ञाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या काही निकष आमच्या आहेत त्या सगळ्या निकषांची पूर्तता करून घटनाकाराने 342व्या कलमाच्या अंतर्गत हे संवैधानिक आम्हाला आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून त्या आरक्षणामध्ये कुणालाही येता येणार नाही, ही आमची मुळातच मूळ मागणी आहे. परंतु जाणीवपूर्वक अनेक वर्षापासून कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्हाला आदिवासी होता येईल काय, आदिवासींचे हक्क आणि अधिकार आपल्याला आपल्या पदरात पाडून घेता येईल काय, अशा पद्धतीचा प्रयत्न काही राजकारणी मंडळी, काही चाणाक्ष लोक या ठिकाणी करत नाहीत आणि ह्या सगळ्या गोष्टीला आमचा पूर्ण मूळ आदिवासी लोकांचा कडाडून विरोध आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला सुद्धा आम्ही विनंती केली आहे. मागच्याच 12 सप्टेंबरला राज्याचे मुख्यमंत्री आणि संबंधित विभागाला मी पत्र लिहून निकष कसे निकषामध्ये येऊ शकत नाही हे रीतसर आम्ही कळवलेलं आहे.
पुसद येथील आदिवासी आरक्षण मोर्चाचे हे आंदोलन आपल्याला दाखविते की समाजाने आपल्या हक्कासाठी एकत्र येणे किती महत्त्वाचे आहे.
मोर्चाचे संदेश स्पष्ट आहेत. ST प्रवर्गातील घुसखोरी थांबवावी आणि आदिवासी समाजाच्या मागण्यांना तात्काळ न्याय मिळावा. अशी घटना आपल्या राज्यातील सामाजिक जागृतीची साक्ष आहे.